नमस्कार. पहा, भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीवर उद्या दिनांक सात मे रोजी महाराष्ट्र राज्यातील खालील सोळा ठिकाणी मॉकड्रिल होणार आहे. आता हे सोळा ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी उद्या मॉकड्रिल होणार आहे. तर ही सोळा ठिकाणे आहेत. आता नेमकं मॉकड्रिल काय असतं आणि नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे तेच ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहू. तर बघा, मॉकड्रिल म्हणजे काय? तर जर शत्रूने एखादं शहर किंवा गावावर हल्ला केला तर सामान्य जनतेनं त्या परिस्थितीला कसं तोंड द्यायचं, काय काळजी घेतली पाहिजे यासाठी घेण्यात येणारी आपत्कालीन चाचणी म्हणजे मॉकड्रिल होय. आता मॉकड्रिलमध्ये काय होणार? तर बघा, नागरिकांना अलर्ट राहण्यासाठी सायरन वाजवले जाईल. नागरिकांना त्यांच्या ऑफिस किंवा घरातून एखादं बंकर किंवा सेफ हाऊसकडे नेलं जाऊ शकतं. रस्त्यावर कडक बंदोबस्त असताना पोलिसांसोबत इंडियन आर्मीचे जवान देखील असतील. मॉक ड्रिलमध्ये नागरिकांनी घाबरून न जाता police, home guard, civil defence wardens आणि गव्हर्नमेंटच्या व्हॉलंटियरच्या सूचनांना फॉलो करणं महत्त्वाचं आहे. बघा, तर अशा प्रकारचं मॉकड्रिल असतं. मॉकड्रिल म्हणजे एक युद्धाचंच युद्धासारखं वातावरण निर्माण केलं जातं, ज्यामध्ये नागरिकांना सतर्क केलं जातं. त्यासाठी मॉकड्रिल केलं जातं. त्यामुळे अचानक जर युद्ध झालं तर नागरिकांची तारांबळ उडू नये यासाठी मॉकड्रिल केलं जातं. आणि हे मॉकड्रिल उद्या मुंबई, पुणे, उरण, नाशिक, तारापूर, रोहा, ठाणे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, थळवायशेत या ठिकाणी होणार आहे. तर नागरिकांनी खबरदारी घ्यावी. धन्यवाद.